अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या वतीनं जी काही ठाण्यामध्ये दहीहंडी आयोजित केली जाते, तिथे एक नवीन विश्वविक्रम कोकण नगरच्या गोविंदा पथकाने स्थापित केलेला आहे. नऊ थराचा रेकॉर्ड तोडत दहा थराचा रेकॉर्ड या ठिकाणी तयार झालेला आहे. नऊ थराचे चार गोविंदा पथकांनी या ठिकाणी पुन्हा रेकॉर्ड तयार केलेले आहेत आणि विशेषतः पार्ल्याच्या आमच्या भगिनींनी सात थराचा एक नवीन रेकॉर्ड केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय सुंदर अशा प्रकारचा रेकॉर्ड या ठिकाणी झाला आहे. या सर्व गोविंदा पथकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. इथे स्पेनवरनं देखील पथक आलाय, त्याचंही अतिशय सुंदर अशा प्रकारचं प्रात्यक्षिक आम्हाला पाहायला मिळालं. आणि विशेषतः आज या ठिकाणी शोले सिनेमाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल रमेश सिप्पीजी यांचंही स्वागत करण्यात आलेलं आहे. या देशामध्ये सगळे सिनेमाचे रेकॉर्ड हे शोलेनी तोडले होते. आजही शोलेचा रेकॉर्ड कोणी तोडू शकलेला नाही. अनेक पिढ्या झाल्या, चार पिढ्यांना या ठिकाणी भुरळ घालणारा सिनेमा म्हणजे शोले आहे आणि म्हणून त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन आम्ही केलेलं आहे.
कितने आदमी थे, डायलॉगबाजी देखील झालेले आहे. आगामी निवडणुकामध्ये कितने आदमी शिल्लक राहतील, काय वाटतं आपल्याला?
<laughs> आता आगामी निवडणुकीमध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की जी काही या ठिकाणी लोकांची हंडी आहे ती हंडी आम्ही सर्व महानगरपालिकांमध्ये लावू आणि जिथे जिथे पापाची हंडी होती ती हंडी आम्ही फोडू. हंडीतलं सगळं जे लोणी आहे ते जनसामान्यांपर्यंत घेऊन जाऊ.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.